जय शिवराय मित्रांनो, पशु के सी सी अर्थात पशु किसान क्रेडिट कार्ड. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून पशु के सी सीच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. याच्याचबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, राज्यात पशुसंवर्धनात पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा लागू करण्यात आलेला आहे. याच्याच संदर्भात शासन निर्णय जार आलेला आहे, तो काय आहे चला जाणून घेऊया. पशुसंवर्धन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा लागू केल्याने पशुपालकांना खेळत्या भांडवलावरील व्याजदरात चार टक्के सवलत देण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाने जी आर काढलेला आहे. तर हा जी आर दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेला आहे. तर याचा मेन शासन निर्णय काय आहे ते जाणून घेऊया. पशुपालन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा लागू करण्यात आल्याने किसान क्रेडिट कार्ड धारकांनी राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, ग्रामीण बँका, राज्य सहकारी बँका व जिल्हा सहकारी बँक यांचेमार्फत पशुपालकांनी घेतलेल्या अल्पमुदतीचे कर्जावर चार टक्के व्याजदर सवलत देण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यपद्धती विहित करण्यास शासन मान्यता देत आहे. तर याच्याबद्दलची पात्रता काय आहे मित्रांनो? प्रकल्पधारकाने केंद्र किंवा राज्य परिषदेच्या कोणत्याही अनुदान योजनेचा लाभ घेतलेला नसावा. पशुपालन प्रकल्पांमधील सर्व पशुधनाची एन डी एल एम भा पोर्टलवर नोंदणी नोंदणी करणे आवश्यक आहे. व्याज परतावा सवलत पुढीलप्रमाणे कमाल पशुधन संख्या असलेल्या पशुपालकांनाच अनुज्ञेय राहील. तर बघा, पंचवीस हजार मांसल कुक्कुट पक्षी, पन्नास किंवा पन्नास हजार किंवा त्यापेक्षा कमी अंडी उत्पादक कुक्कुट पक्षी, पंचेचाळीस हजार किंवा त्यापेक्षा कमी क्षमतेच्या हॅचरी युनिट, शंभर किंवा त्यापेक्षा कमी दुधाळ जनावरांचा गोठा, पाचशे किंवा त्यापेक्षा कमी मेंढी शेळी गोठा, दोनशे किंवा त्यापेक्षा कमी वराव वराह. तसेच पशुपालकांनी घेतलेल्या कर्जाची परतफेड कर्ज उचल केलेल्या तारखेपासून एका वर्षाच्या आत संपूर्ण कर्ज परतफेड करणे आवश्यक राहील. सदर योजनेच्या निकषाप्रमाणे तसेच त्यामध्ये वेळोवेळी होणाऱ्या बदलास अनुसरून आवश्यक त्या बाबींची पूर्तता करणे लाभार्थ्यास बंधनकारक असेल. तसेच या योजनेचा लाभ हा शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून घेण्यात आलेल्या कर्जास लागू राहील. पशुपालकांना देण्यात येणाऱ्या व्याज परतावा सवलत देण्याकरिता निधी उपलब्ध करून देण्याची व त्यासाठी स्वतंत्र लेखाशीर्ष उघडण्याची कार्यवाही सहकार विभागाने करावी. हा शासन निर्णय दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या मान मंत्रिमंडळाच्या बैठकीतील शासन निर्णयास अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. तसेच सहकार विभाग, नियोजन विभाग व वित्त विभागाच्या सहमतीने आणि वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ दिनांक अनु चौ दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस अन्वये निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्राच्या या सांकेतिक स्थळावर उपलब्ध आहे. काय आहे हा सांकेतिक स्थळ? W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेत क्रमांक इथे दिलेला आहे. मित्रांनो बघा, हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने सांग साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.